नमस्कार मंडळी, आपले सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna RK homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे रक्षाबंधन स्पेशल 1 लिटर दुधापासून पेढे बनवून दाखवणार आहे मस्त असे. चला तर मग बनवायला घेऊया. मी इथे कढईमध्ये 2 चम्मच मी पाणी टाकून त्यामध्ये 1 लिटर दूध टाकलं आहे. मी दूध हे म्हशीचं घेतलं आहे, फुल क्रीमवालं. आता दुधाला उकळी आले आहे. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने फिरवत राहायचं आणि गॅसची फ्लेम ही फुलच ठेवा, कारण की पेढ्याला छान कलर येतो. कमी गॅसवर जर तुम्ही दूध आटवलं तर पेढ्याचा कलर हा ब्राऊन येतो. गॅसची फ्लेम फुल ठेवूनच अशा पद्धतीने पूर्ण दूध आटवून घ्यायचं. हे पहा, दूध बऱ्यापैकी आटलं गेलं आहे. अशा पद्धतीने सतत चमचा फिरवत राहायचा. हे पहा, बऱ्यापैकी घट्ट झाला आहे. साधारण मला अर्धा तास लागला. 1 ते 1.5 तासामध्ये पेढे आपले बनले जातात. हे पहा, बऱ्यापैकी दूध आटलं गेलं आहे. आता मी याच्यामध्ये साखर टाकून देते पाऊण वाटी. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतात. अशा पद्धतीचं दूध कमी झाल्यासच त्यामध्ये खवा बनत आल्यासच त्यामध्ये साखर टाकायची. त्यामध्ये मी थोडी वेलची पूड टाकली आहे. हे पहा, आता घट्ट झालं आहे.
बऱ्यापैकी आता घट्ट झाला आहे. आणखी 10 मिनिटांमध्ये तयार होतील आता पेढे. हे पहा, आता बऱ्यापैकी घट्ट झाला आहे. आता गॅस बंद करून थंड करण्यासाठी ठेवून देऊया. हे पहा, घट्ट झाला आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि मी 1 चम्मच तूप टाकून अशा पद्धतीने मी मळून घेते. हे पहा, आता मी खवा मळून घेतला आहे. आता याचे आपण पेढे बनवूया. आपल्याला ज्या ज्या साईजचे पेढे पाहिजेत तेवढा गोळा घेऊन अशा पद्धतीने पेढा बनवून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व पेढे बनवून घेतले आहेत. एकदम सोपी पद्धत आहे, तर वेळ लागतो. एकदा नक्की ट्राय करा, घरगुती पेढे खूप छान होतात. आणि 1 लिटर दुधापासून साधारण 16 पेढे होतात. हे पहा, मी असे बदाम लावले आहेत, मस्त असे तयार आहेत खव्याचे पेढे. हे पहा, एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, मस्त असे तयार आहेत पेढे.